Zeg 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 किसी आता नाही पहिली यादी लोकसभेची जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी मी सोलापूरला परवाही आलेलो होतो आणि आज मुदामुल विजयदारांच्या भेटीसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे त्या ठिकाणी जे खासदार आहेत विद्यमान त्यांना पुन्हा उमेदवारी दिली गेलेली आहे आणि त्याबद्दल दादांची नाराजी आहे दा फोनवर बोलणं झालं होतं मी आणि छोटे दादा आहेत त्यांचं त्या ठिकाणी बोलणं झालेलं होतं बरोबर मुंबईमध्ये आमची भेट झाली आणि देवेंद्रजी आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून मुद्दा मुद्दा म्हणून देवेंद्रजीनी मला सांगितलं बावनकुळे साहेब हे की तुम्ही जाऊन जरा दादांना भेटून घ्या त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही थोडं ऐकून घ्या आणि त्या ऐकण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे नाही जन, नाराजी अजून दूर तसं नाराजी दूर करायला मी आलो नाही फक्त दादांच्या भावना काय आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत ऐकायला मी या ठिकाणी आलेलं मी सगळं ऐकूनही घेतलेलं आहे काही गोष्टी लिहूनही घेतलेल्या आहेत त्यानंतर मी देवेंद्रजीकडे जाईल भरपूर साहेबांना भेटेल आणि त्यानंतर पुन्हा या विषयावर मी त्याच्याशी चर्चा करेल आणि त्यांची नाराजी काय काय नाही ते सांगेल त्यांचं म्हणणं काय ते मी त्या ठिकाणी सांगेल बदल तो अधिकार माझा नाही आहे तो पार्लमेंटरी बोर्डाचा अधिकार आहे आपल्याला कल्पना आहे आमच्याकडे सीट दिल्लीहूनच त्या ठिकाणी ठरते त्यामुळे तो अधिकार माझा नाही आहे पण काही ठिकाणी नाराजी आहे काही ठिकाणी साहजिक आहे असतं म्हणून पण या ठिकाणी विशेष करून दादांची नाराजी आहे आणि ती परवडणारी नाही म्हणून मुद्दामून मी या ठिकाणी आलेलो आहे मला पाठवलेलं आहे मी सगळं ऐकून घेतलेलं आहे मी त्या संदर्भामध्ये आमच्या पाटील यांनी मागच्या निवडणुकीत ठरवून एक लाख मतांचं लीन विद्यमान खासदारांना दिलं होतं तरी त्यांच्या तकटीकडे का दुर्लक्ष केलं जातं माझ्या ट्रीटमेंट पूर्ण केलं नाही दुर्लक्ष केलं जातं असतला कुठलाही भाग नाही आपल्यालाही कल्पना आहे पण <coughs> तिकीट जाहीर झाल्यानंतर निश्चित नाराजी त्यांची आहे आणि ती मोठी आहे हे याबद्दल काही झुमतच नाही काल परवा साहेबांचं सा, आमचं तिघांची बैठकही त्या ठिकाणी झाली त्या ठिकाणी आम्ही बोललो आणि म्हणून तडकाफडकी लगेच म्हणजे कालच बोलू आणि आजच मी या ठिकाणी सकाळी यायला निघालो साहेब मला परत रात्री म्हटले की तुम्ही जाऊनच या दादांना भेटून घ्या मला वाटतं चर्चेने काही प्रश्न सोडत असतात नसले तर पक्षश्रेष्ठी त्या बाबतीमध्ये मी सगळ्या गोष्टी सध्या करावर टाकेल आणि त्यानंतर उमेदवारीला विरोध होता तरी देखील उमेदवारी देण्यात आलेली आहे कुठेतरी मोहिते पाटलांबद्दल एक चुकीचा मेसेज वरती दिला गेलाय का असं कसं प्रत्येक ठिकाणी असं असं एकही ठिकाण नाही म्हणजे माझ्या जिल्ह्यापासूनच मी म्हणेल की असं एकही ठिकाण नाही की त्या ठिकाणी सगळ्यांचं एकमत आहे म्हणून सगळ्यांचं एकमत आहे म्हणून कुठेच नाही असं की एक मत मला वाटतं फक्त एखाद दुसरं ठिकाण सोडलं तर मी नाव उल्लेख करणार नाही पण बहुतांशी ठिकाणी ऐंशी टक्के ठिकाणी आमदार जे काही म्हणणं असते एखाद्या एखाद्या दुसऱ्या कार्यकर्त्यांचं काही असतं अध्यक्षांचं काही असतं पदाधिकाऱ्यांचं काही असतं असते पण या ठिकाणचं जी नाराजी मला थी थी ना था। था, आहे मला वाटतं ती थोडी मोठीच आहे आणि म्हणून कुठे न जाता तडकाफडकी मी दादांना भेटायला या ठिकाणी आलेलो आहे दादांशी सविस्तर चर्चा झालेली आहे कुटुंबियांची पण माझी चर्चा झालेली आहे मला वाटतं त्या संदर्भामध्ये मी सर्व जे हकीकत आहे त्यांचं म्हणणं आहे ते मी प्रतिपक्षश्रीच्या कानावर टाकेल आणि त्यानंतर हा निर्णय होईल बाहेर समर्थक आक्रमक आहेत समर्थक आक्रमक आहे त्यांना काहीतरी आपल्याला शब्द द्यावा लागेल नाही असा शब्द ना ना <laughs> मला देता येणार नाही नाही तर मीच अडचणीत येईल मला अडचणीत आणू नका पण विशेष सांगेल की चर्चा आमची सकारात्मक झालेली आहे ती सर्व मी पक्ष पक्षश्रेणींच्या कारावर त्या ठिकाणी टाकेल आणि ते या बाबतीमध्ये देईल अंतर्गत कलहाचा फायदा दुसऱ्या पक्षाला होण्याची शक्यता आहे मग याकडे काहीतरी ठोस पावलं मी तेच म्हणतो की पक्ष मोठा झाला की आता मी पस्तीस चाळीस पस्तीस स्टी वर्ष मी निवडून होते पक्षामध्ये पण पूर्वी फार असं नव्हतं पण आता पक्ष मोठा झाला की कलही होतात हे खरं आहे म्हणजे कलं म्हटल्यापेक्षा मतमतांतर होतात दिग्गज नेते पक्षामध्ये आहेत आता आमच्या सगळ्या राज्यात सगळ्यात मोठा पक्ष आमचा आहे देशामध्ये मोठा आहे आणि त्यामुळे थोड्याफार कुरमुरे असतात म्हणून असं अडचणी असं असताना दुर्लक्ष का केलं असं असं समजायचं अजिबात कारण नाही दादा दादांचा शब्द आमच्यासाठी हा मोठाच आहे विजयसिंग दादाचं वजन आमच्या पक्षामध्ये काय याची कल्पना मला पण आहे आणि म्हणूनच सर्वात आधी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कुरबुरे आहेत पण मलाच पहिल्यांदा या ठिकाणी मुद्दामुन साहेबांनी या ठिकाणी देवेंद्रजींनी मला पाठवलेलं आहे यावरून तुम्हाला कल्पना येईल की दादांचं वजन किती आहे पक्षामध्ये त्यांची शब्दाला किंमत किती आहे मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे सकारात्मक चर्चा झालेली आहे त्या बाबतीमध्ये मी पक्षस्ट्रीच्या करावर टाकेल आणि यातून ते निर्णय घेतील काही त्याच्यात संपाय संपायची मला वाटतं चर्चेमधून सगळ्या नाराज्या संपत असतात बोलणं झालं पाहिजे चर्चा चर्चा झाली नाही बोललंच नाही आता मी नाही आलो चालत त्याला अजून आठ दिवस फॉर्म भारीपर्यंत मग ते अजून म्हणजे किती ताणायचं असा विषय असतो म्हणून चर्चा झाली पाहिजे म्हणणं ऐकून घेतलं त्यामुळे सकारात्मक निर्णय होत असतो आणि चर्चा आधी व्हायला पाहिजे होती जाहीर करायच्या आधी चर्चा समर्थकांना ते आधी व्हायला पाहिजे होते चर्चा झालेली होती सर्वे झालेला होता चर्चाही झाली होती असं नाहीये पण चर्चा झाल्यावर इतकं टोकाचे वाद असतील किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात रोष असेल असं आम्हालाही वाटलं होतं पक्षालाही वाटलं नसेल वाटलं नव्हतं पण आज इथ्यावर मी बघतोय आपणही बघत आहेत किती मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत घोषणाबाजी करतायत त्यांची नाराजी किती आहे हे आपल्याला दिसत त्यामुळे मी सर्व ही हकीकत घटना पक्ष निश्चित ते त्या संदर्भात दखल घेतील मागील दहा वर्षापासून जिल्ह्यात विरोध करणारे आहेत काही नेते भाजपमध्ये होते की जे पाटलांना विरोध करत होते मला वाटतं दादा मोहिते पाटील यांचं सामाजिक असेल राजकीय असेल वजन किती आहे याची आपल्या सर्वांना कल्पना महाराष्ट्रालाच आहे आम्हाला नाही महाराष्ट्राला जी कल्पना आहे त्यामुळे त्यांना डावलण्यासाठी काही केलं गेलं किंवा मुद्दाम त्यांना ठीक आहे काही लोकांना वाटत असेल की यांना डावलं गेलं पाहिजे किंवा यांच्यावर अन्याय झाला पाहिजे किंवा यांचं ऐकू नका असं वाटतही असेल आणि प्रत्येक ठिकाणी थोडंफार असतं इथेही आहे इथे असेल पण मला वाटतं पक्ष त्या बाबतीमध्ये सगळ्यांचं ऐकून घेत असतो पक्षाकडून असं कुठलंही कुणावर कुरघोडी होणार नाही आमचे श्रेष्ठी आहे दादांची किंमत दादांचं वजन याची आम्हाला सगळी कल्पना आहे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय होलं आहे वजन आहे त्याच्या आम्हाला कल्पना आहे त्यामुळे असं कुठेही होणार नाही या निर्णयामुळं मी ते सांगितलं की मी फक्त दादांची नाराजी ऐकून घ्यायला आलेलो आहे काढण्याचा प्रयत्न केला पण बघितल्यावर मला नाही थोडं अडचणीत आलेलो आहे लगेच दादाची नाराजी दूर झाली दादानी हो म्हटलं असं मलाही म्हणता येणार नाही कारण दादा एक मोठे नेते आहेत वरचे वरिष्ठ नेतेच त्यांच्याशी बोलले पाहिजेत त्या संदर्भामध्ये बोलतील मी सगळी ही घटना त्यांचं म्हणणं हे पक्षाच्या करावं टाकेल आणि एकदा देवेंद्रजींची बावनकुळे साहेबांची भेट त्यांची निश्चित त्या संदर्भामध्ये होईल आणि त्यानंतर खूपचा निर्णय होईल थँक्यू